जम्मू काश्मीर काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा कराडला निषेध हिंदू एकता आंदोलनच्या वतीने कराडला मूक निषेध मोर्चा जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये मंगळवारी दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला या हल्ल्यामुळे पुन्हा एकदा दहशतवादाचे उग्र रूप समोर आले आहे या बॅड दहशतवादी हल्ल्याचा कराडमध्ये हिंदू एकता आंदोलनच्या वतीने असंख्य कार्यकर्त्यांनी एकत्र येत मूक निषेध मोर्चा काढून निषेध आंदोलन केले या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला या मूक मोर्चात हिंदू एकता आंदोलनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट कराड काश्मीरमधील पेलगाम या ठिकाणी आपले जे पर्यटक होते हिंदू पर्यटक त्यांच्यावर जो बिहाण हल्ला झाला त्या निषेधार्थ म्हणून आपण आज मुकमोर्चा काढणार आहोत खरं म्हटलं तर आता गरज आहे की पाकिस्तान पूर्ण नष्ट करण्याची कारण सतत काही नकार कर कुरगुडी करणारा पाकिस्तान आहे तर त्याला कुठंतर चांगल्या पद्धतीनं जबाब दिला पाहिजे निश्चितच मोदी साहेब हे निश्चित त्याला जबाब देणार आहेत आता त्यांनी सुरुवात केलेली आहे पण तू सकल हिंदू समाज हा जागा झाला पाहिजे आणि ह्याचा निषेध करून सगळ्यांनी आलं पाहिजे त्याचबरोबर ह्याच्या पुढच्या आयुष्या ह्या पुढच्या ह्याच्यामध्ये कालावधीमध्ये आपण कशा पद्धतीनं वागायचं कुणाशी कशा पद्धतीनं व्यवहार करायचे हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे आज ह्या अतिरेक्याला फंडिंग कुठनं होतं आणि कशा पद्धतीचं होतं पाकिस्तान पण होतच होतंच पण पाकिस्तानवादी इथं काही जे आहेत पाक इथं राहतात इथं खातात पितात इथं आणि पाकिस्तानवर प्रेम करतात अशा लोकांना जर धारा शिकवण्याची गरज आहे आणि हेच आज हा निषेध करून आम्ही निषेध मोर्ष आहे पण मुखमोर्श आहे हा जो निषेधाचा किंवा त्यांच्याबद्दलचा जो आमच्या ज्वालामुखी आमच्या हृदयात अडकतोय तो एक दिवस अशा पद्धतीने स्फोट होईल मी कुणाला आवडणार हा हिंदू आता जागा होणार आहे आणि हिंदू कुठल्याही ब्रिटेजा कुठल्या कुठल्याही वस्तीला आता तयार आहे तेवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो आणि सांगतो